पुसदमध्ये दुसऱ्या दिवशीही अवकाळी पाऊस, पिकांचे नुकसान. 10 एप्रिलच्या रात्री 11 वाजताच्या दरम्यान मेघगर्जनेसह आलेल्या अवकाळी पावसामुळे 34 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान, दोन गावांना जबर फटका. गेल्या 2 दिवसापासून पुसद तालुक्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. 9 एप्रिलच्या सायंकाळी 7:30 वाजता आलेल्या अवकाळी पावसाने तालुक्यातील 484 हेक्टर क्षेत्रावरील शेतपिकांचे नुकसान झाले. 34 गावे सुद्धा बाधित झाली होती. तर 178 शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे यात नुकसान झाले होते. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक 10 एप्रिलच्या रात्री 11 वाजताच्या दरम्यान शहरासह तालुक्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळला. या अवकाळी पावसामध्ये पुन्हा 34 हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाले, तर दोन गावे बाधित झाली. नाईकनगर येथील एका शेतकऱ्याच्या शेतात बांधलेल्या शेडचे मोठे नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे शेतात बांधलेले शेड पूर्णतः कोसळले. अवकाळी पावसाच्या या थैमानाने शेतकऱ्यांचे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्तीचा ससेमिरा शेतकऱ्यांची पाठ सोडायला तयार नाही. कृषी बाजारपेठमध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. जगाचा पोशिंदा पोटाला चिमटा घेऊन जग जगले पाहिजे, उपाशी राहिले नाही पाहिजे याकरिता शेतामध्ये राबराब राबत असतो. मात्र त्याच्या पिकांना, उत्पादनाला बाजारपेठेमध्ये भाव मिळत नाही. तर नैसर्गिक व मानवनिर्मित संकटे पाठ सोडायला तयार नाहीत. मागील दोन वेळचे शासनाचे आर्थिक मदतीचे पैसे अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात वळते झालेले नाहीत.